आज आपण बनवणार आहोत ग्रीन ग्रेव्ही चिकन. त्याच्यासाठी हे लागणारी म्हणजे ग्रेव्हीसाठी लागणारे हे सगळं साहित्य आहे. त्याच्यामध्ये मी ह्या दहा बारा हिरव्या मिरच्या घेतल्या, थोडी कोथिंबीर, थोडंसं पुदिना, जिरं आणि थोड्या लसूण घेतलं आहे, थोडीशी लसूण घेतले, त्याच्यानंतर अद्रक घेतलं आहे थोडासा चिरून आणि त्याच्यानंतर जिरं मी थोडंसं भाजून ही ग्रेव्ही मी मिक्सरला पिसून घेणार आहे. नंतर मग फोडणीसाठी मी कांदा चिरून घेतला आहे, चार पाच लसणीच्या फोडी आहेत आणि वरून टाकण्यासाठी कोथिंबीर. अर्धा किलो चिकन आता मी साफ करून घेतलेलं आहे. अशा तऱ्हेने छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे. त्याच्यानंतर मी ह्याच्यामध्ये थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून मॅग्नेट करून मॅग्नेट करायला ठेवणार आहे. प्रॉपर हे मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर टाकणार आहे आणि एकदम प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं. प्रॉपर असं मिक्स करून दहा पंधरा मिनटासाठी ठेवून द्यायचं. चिकन आता मॅरिनेट करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ग्रेव्ही मी चिकनमध्ये यूज करणार आहे. तुम्हाला मगाशी दाखवलेलं त्याच्यामध्ये मी काय काय यूज केले टाकलं आहे ते. त्याच्यानंतर हे उरलेलं त्याचं थोडंसं पाणी आहे, थोडासा मी चिकन मसाला घेतला आहे, चवीनुसार मीठ, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल. आता गॅस आपण चालू केलेला आहे, त्याच्यावर मी कढई ठेवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी तेल ॲड करणार आहे. तेल आता आपला तापलेला आहे, त्याच्यामध्ये मी लसूण घालून घेणार आहे. आता लसूण थोडी लालसर झाल्याच्या नंतर आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊया. कांदा फ्राय व्हायला कमीत कमी दोन ते तीन मिनिटं लागतात. त्याच्यामध्ये कांदा एकदम प्रॉपर फ्राय होऊन रेडी होतो. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ग्रेव्ही मसाला टाकणार आहोत. जो मी वाटण बनवलेला आहे ग्रीन ग्रेव्हीचा तो ॲड करून घेणार आहोत. लालसर झालेला आहे. गॅसचा फ्लेम स्लो करून घ्यायचा आणि आता आपण ह्याच्यामध्ये ही जी ग्रीन ग्रेव्ही आहे ते ॲड करून घेऊया.
प्रॉपर असं हलवून घ्यायचं. दोन ते तीन मिनटं असं प्रॉपर भाजून घ्यायचं, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं दोन ते तीन मिनिट. आता आपण ह्याच्यामध्ये हा जो चिकन मसाला आहे तो ॲड करून घेऊया. नंतर ही थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. मीठ आणि हळद नंतर थोडी म्हणजे आत्ता जेव्हा आपण बनवायला घेतो तेव्हा कमी क्वांटिटीमध्येच टाकायची, कारण आपण जेव्हा ते मॅरिनेट केलं त्याच्यामध्ये पण हळद आणि मीठ टाकून घेतलेली आहे. त्याच्या हिशोबानेच आपण ग्रेव्हीमध्ये पण ह्या मसाल्यामध्ये हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. मस्तपैकी आता भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, त्याला मस्त तेल पण सुटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चिकन घालून घेऊया. आता आपण हे चिकन घालून झालेलं आहे. आता आपण प्रॉपर मिक्स करून घेऊया ग्रेव्हीला. चिकनमध्ये एकदम प्रॉपर एकजीव झाली पाहिजे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडंसं जे वाटपाचं पाणी उरलेलं आहे ते ॲड करून घ्यायचं. असे प्रॉपर आता असं हलवून घेऊया, बघू शकता. आता आपण ह्याच्यामध्ये जे उरलेलं हे पाणी आहे ते ॲड करून घेऊया आणि परत एकदा प्रॉपर असं हलवून घ्यायचं. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता ह्याच्यावर पाच मिनटासाठी झाकण ठेवून देऊया आणि गॅसचा फ्लेम मीडियमवर ठेवायचा आणि पाच पाच मिनटाच्या नंतर चेक करायचं आपण आणि प्रॉपर असं हलवून बघायचं. मी नंतर तुम्हाला दाखवते. आता पाच मिनटं होऊन गेलेले आहेत, आपण आता बघूया.
परत एकदा ग्रेव्हीला एकदम प्रॉपर असं हलवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही कसं मस्त ग्रीन कलर आलेला आहे. ह्याच्यामध्ये मी थोडासा ग्रीन कलर पण ॲड केलेला आहे, ते तुम्ही पण थोडंसं कलरसाठी ग्रीन कलर यूज करू शकता. अशा तऱ्हेने आपली green gravy chicken green gravy ready झालेली आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही.